बिर्याणी म्हटलं की अवघड वाटते, खूप पसारा वाटतो, परंतु आज आपण बनवतोय एकदम सोप्या पद्धतीने व्हेज बिर्याणी. एकदम सोपी आहे करायला, झटपट तयार होते, कमी वेळेमध्ये एकदम छान अशी मस्त मोकळी सळसळीत बिर्याणी आपण आज बनवतोय. बघू शकता दिसायला अप्रतिम दिसते, खायला इतकी भन्नाट झालेली होती. एकदा या सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, जो लांब लांब तांदूळ असतो बिर्याणीचा तो घेतलेला आहे. तर इथे मी दोन ते अडीच वाट्या तांदूळ घेतलेला आहे. याला स्वच्छ धुवून आपल्याला आता पंधरा मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजवत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारीसुद्धा करू शकतो. तर इथे मी तांदूळ धुवून पाण्यामध्ये असाच भिजवत ठेवलेला आहे दहा ते पंधरा मिनटं. त्यानंतर इथे मी दोन तीन कांदे घेतलेले आहेत, मीडियम साईजचे दोन आणि एक छोटा कांदा मी कट करून घेणार आहेत उभ्या आकारामध्ये किंवा स्लाइस पातळ एकदम, कारण हा कांदा जो आहे तो आपल्याला तळून घ्यायचा आहे, त्यामुळे याला बारीकच कापायचा आहे पातळमधून. तर अशा प्रकारे मी कांदासुद्धा सगळा कट करून घेतलेला आहे. तिन्ही कांदे आपल्याला पाहिजे आहेत कारण आपल्याला तळायचे आहेत ते. त्यानंतर आपली ते व्हेज बिर्याणी बनवतोय त्यासाठी आपल्याला भाज्या हव्यात, तर भाज्या तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. इथे मी वटाणा, बटाटा, फ्लावर, गाजर, फरसबी म्हणजेच बीन्स, कांदा, टोमॅटो आहे, वटाणासुद्धा घेतलेला आहे, शेंगा या दिवसामध्ये सुद्धा भेटतात. त्यानंतर आता आपण तांदूळ आपला पंधरा मिनिटांसाठी भिजायला ठेवलेला होता. त्यानंतर आपण याचा भात शिजवणार आहोत. त्यासाठी ते कढाईमध्ये दोन ग्लास पाणी टाकून घेतलं, यामध्ये खडे मसाले टाकून घेतलेले आहे आणि जो तांदूळ होता त्यातलं पाणी काढून टाकलं आणि तांदूळ शिजवायला टाकलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि मीडियम गॅसवरती भात शिजवून घेऊयात. आपला बिर्याणीचा भात शिजतो तोपर्यंत आपण कुकरमध्ये तेल टाकून घेऊयात आणि कांदा जो आहे तो तळून घ्यायचा आहे. कांदा कांदा मीडियम गॅसवरती आपल्याला छान असा तळून घ्यायचा आहे. जास्त फुलसुद्धा करायचा नाही आणि कमीसुद्धा ठेवायचा नाही. गॅस कमी केला तर कांदा मऊ पडतो आणि एकदम फुल केला तर कांदा जास्त जळण्याची शक्यता असते, त्यामुळे मीडियम ते फुल गॅसवरती तुम्ही हा कांदा तळून घेऊ शकता. तळत आला की थोडासा फुल करायचा आणि अगोदर थोडासा मीडियममध्येच ठेवायचा आहे. तर मी अजून थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. आता इथे मीडियम गॅसवरती मी कांदा पूर्ण तळून घेणार आहे आणि जास्तसुद्धा काळा करायचा नाही, थोडासा अशा प्रकारे झाला की आपला कांदा जो आहे तो काढून घ्यायचा आहे. त्याची कुकिंग प्रोसेस जी असते तळण्याची ती चालूच असते. तर अशा प्रकारचा मी कांदा इथे तळून घेतलेला आहे. याच्यापेक्षा जास्त लालसुद्धा करू नका, तर अजून हा ब्राऊन होईल. त्यानंतर आपला इथे भातसुद्धा शिजून तयार झालेला आहे. बघू शकता किती मोकळा मस्त सळसळीत झालेला आहे, कलरसुद्धा पांढरा शुभ्र आहे. त्यानंतर या भाज्या सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या भाज्या ज्या आहे कुकरमध्ये अजून थोडंसं तेल वाढून घ्यायचं, कारण बिर्याणी म्हटलं का तेल थोडंसं जास्तच येतं. त्यानंतर आता तेलामध्ये मी जिरे टाकून घेतले एक चमचा, त्यानंतर एक दोन मिरच्या कट करून घेतल्या, आलं लसूण पेस्टसुद्धा टाकून घेतलेली आहे, थोडीशी परतून घ्यायची. खूप सोपी आहे ही बिर्याणी, नक्की बनवा या पद्धतीने. कोणाचा घरामध्ये बर्थडे असेल किंवा काही छोटंसं फंक्शन असेल त्यासाठी सोप्या पद्धतीने एकदम झटपट बिर्याणी तयार होते. त्यानंतर या भाज्यासुद्धा सगळ्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आणि व्हेज बिर्याणी म्हटलं की भाज्या भरपूर घालाव्यात. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घालू शकता. मी सगळ्या भाज्या यामध्ये घालून घेतल्या. त्यानंतर तळलेला कांदासुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. गाजर, फ्लावर, बीन्स, बटाटा, वटाणा आणि टोमॅटो यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे सिमला मिरची वगैरे जरी असेल तुम्ही ती टाकू शकता. अजूनही भाज्या तुम्हाला ज्या आवडत असेल त्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तर आता भाज्या टाकून छान असं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर मसाले टाकून घ्यायचे. एक चमचा मी हळद टाकून घेतली, एक चमचा इथे गरम मसाला टाकलेला आहे, कांदा लसूण मसाला टाकला आणि एक बिर्याणी मसाला तर नाही टाकलेला मी इथे, परंतु सगळ्या खड्या मसाल्यांचा जो मसाला बनवलेला आहे घरगुती तो मी यामध्ये टाकून घेतला. त्यामुळे खूपच छान अशी बिर्याणी तयार होते. तुमच्याकडे बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा इथे वापरू शकता. त्यानंतर सगळ्या भाज्या मसाल्यामध्ये मिक्स केल्या आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता ह्या भाज्या ज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत तेलामध्ये, मसाल्यामध्ये छान खूपच मस्त ही बिर्याणी तयार होते. त्यानंतर इथे मी अर्धा कप जो आहे तो मी इथे दही टाकून घेतलेला आहे. दही जे आहे जास्त आंबट घ्यायचं नाही, नाहीतर बिर्याणीची चव जी आहे ती बिघडते. त्यानंतर मग इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे, कारण आपल्या भाज्या शिजवायच्या आहेत. तर आता याला कुकरचं झाकण बंद न करता फक्त आपला झाकण ठेवून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. अगोदर आपण भातामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मापातच मीठ टाकावं. आता मीठ टाकलं, मिक्स केलं, फक्त झाकण ठेवून घ्यायचं आहे अलगद असं. त्यानंतर पाच मिनिटानंतर झाकण काढलं, भाज्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. तर बघू शकता गाजर छान असा शिजलेला आहे, वाटाणासुद्धा शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला भात जो आहे तो ॲड करायचा आहे, म्हणजे वरून आपला भाताचा थर द्यायचा आहे. छान अशा भाज्या शिजलेल्या आहे. थोडंसं पाणी जे आहे ते राहू द्यायचं भाज्यामध्ये, कारण सगळ्या भाज्या एकदम पूर्णतः शिजलेल्या नाहीत किंवा भातसुद्धा पंच्याण्णव टक्के भात शिजलेला आहे. भाज्या आणि भात शिजण्यासाठी आपल्याला ते पाणी लागणार आहे, त्यामुळे थोडंसं पाणी मी ठेवलेलं आहे. भाताचा एक थर टाकून घेतला. त्यानंतर यावरती तळलेला कांदासुद्धा टाकून घेतलेला आहे. थोडासा तुम्ही इथे गरम मसाला किंवा बिर्याणी मसालासुद्धा टाकू शकता. तर इथे मी गरम मसाला टाकून घेतलेला आहे. बिर्याणी मसाला मी अजिबात वापरला नाही, तरीसुद्धा बिर्याणी एकदम मस्त झकास झालेली होती. एकदा या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. तळलेला कांदा टाकला, त्यावरून पुन्हा भाताचा एक थर दिलेला आहे. भात एकदम छान असा शिजलेला आहे, अजिबात चिकट वगैरे झालेला नाही किंवा तुटलेला नाही. भाताचा थर टाकून घेतला, पुन्हा यावरती आपला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्यामुळे बिर्याणीची चव ही खूपच छान लागते.
कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, पुदिना असेल तर नक्की नक्कीच टाकू शकता. तर इथे मी दुसऱ्या थरावरती कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता पुदिना नाही आहे माझ्याकडे, नसला तरी पण काही हरकत नाही, अशी सुद्धा बिर्याणी खूपच मस्त होते. त्यानंतर कोथिंबीर टाकली आणि तळलेला कांदासुद्धा यावरती टाकून घेतलेला आहे. छान अशी कुकरमध्ये आपली झटपट बिर्याणी तयार होते. कोणी पाहुणे वगैरे येणार असतील तर नक्की तुम्ही अशा प्रकारची सोप्या पद्धतीने बिर्याणी बनवून बघा आणि कशी होती हे सुद्धा मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. त्यानंतर थोड्याशा पाण्यामध्ये पिवळा रंग मी टाकून घेतलेला आहे, एकदम थोडासा रंग टाकून घेतलेला आहे, जास्तसुद्धा टाकलेला नाही, तो यावरती टाकून घ्यायचा आहे. आणि एक चमचा भरून आपला तूप टाकून घ्यायचा आहे. यामध्ये एक चमचा भरून तूपसुद्धा टाकलेला आहे. वितळलेलं तूप नाही, हे असंच टाकून घ्यायचं, वाफेमुळे छान असं सगळीकडे मेल्ट होईल ते. मी ते तूप टाकून घेतलं आणि आता याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. आपल्याला झाकण लावायचं नाही, फक्त झाकण ठेवायचं आहे कुकरचं. छान असा दम द्यायचा आहे बिर्याणीला आपल्याला. त्यानंतर पाच मिनिटानंतर मी झाकण काढून बघितलेलं आहे, पुन्हा झाकण ठेवलेलं आहे एक दोन मिनिटांसाठी. त्यानंतर खोलून बघितलं, छान आपली बिर्याणी जी आहे ती मस्त तयार झालेली आहे, दिसताना मस्त दिसत आहे. चला तर मग आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने एकदा बिर्याणी बनवून बघा, खूपच भन्नाट चवीची बिर्याणी तयार होते. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. एकदम मोकळी आणि सळसळीत झालेली आहे बिर्याणी. तर इथे मी प्लेटमध्ये बिर्याणी काढून घेत आहे. काही छोटासा कार्यक्रम असेल किंवा कोणी पाहुणे, कोणाचा बर्थडे असेल घरामध्ये तर नक्की या पद्धतीने बिर्याणी बनवून बघा. एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होते. तर बघू शकता अशा प्रकारची आपली ही बिर्याणी ते तयार झालेली आहे. यासोबत कांदा, लिंबू आणि भन्नाट लागते ही बिर्याणी. तर इथे मी कांदा घेतलेला आहे आणि आपली बिर्याणी जी आहे ती मस्त तयार झालेली आहे, एकदम मोकळी झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, तुमचीसुद्धा बिर्याणी अशीच एकदम छान अशी होईल. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.